आज आपण लहान मुलांसाठी उन्हाळ्याच्या दिवसात नवीन पदार्थ खाऊ वाटता म्हणून आज आपण उकळून चवळीच्या शेंगा कशा बनवायच्या लहान मुलांसाठी उन्हाळ्याच्या दिवसात ते दाखवणार आहोत आजची रेसिपी. आता सुरुवात करूया आपण. कुकर लावला, कुकरमध्ये दोन तांबे पाणी घालायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार नमक. त्याच्यानंतर जरासं काळ काळे नमक टाकायचं. आपण चवीनुसार नमक पण टाकलं आणि आता जरासं काळं मीठ टाकलं, म्हणजे लहान मुलं आवडीने खातील मस्त छान. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात आता शेंगा सोडूया. त्याच्यानंतर आपण कुकर लावूया. आता आपण खोलून बघूया किती तीन शिट्ट्या घेतल्या आपण शेंगा चवळीचे. आणि आपण आता त्याच्यात चिमट्याने काढूया, काही नाही डायरेक्ट पाण्याने पण नितरले तर चालते. असे बाफू द्यायचे शेंगा, मग टाइमपास म्हणून खायचे, खूप चविष्ट असतात. छान रेसिपी आहे, सर्वांनी करून बघा. आणि लहान मुलांना छान छान उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खाऊ घाला. आता मी तुम्हाला दाखवते बाफल्या गेले का शेंगा. हे बघा, ही बघा झाली शेंग, ही बघा नरम लागते, जितक्या लागल्या तितक्याच काढू.